नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आला आहे मित्र मित्रांनो आज आपण पुण्याच्या सदाशिव पेठेत शनिवार वाड्याच्या मागे मित्रांनो ही खूप मोठी शॉप आहे. मसाला डोसा बनवतात मित्रांनो. या शॉपमध्ये खूप भयानक गर्दी असते सकाळपासूनच यांच्याकडे, तर रात्री दहा वाजेपर्यंत हा शॉप ओपन असते. शनिवार वाड्याच्या बाजूला शॉप आहे मित्रांनो. खूप असा डिलिशियस मसाला डोसा हे बनवतात भैया. पन्नास रुपयाला एक असा यांचा रेट आहे. आणि आपण आज चार डोसे ऑर्डर केले आहे मित्रांनो, आणि सोबत एक उत्तप्पा तो पण ऑर्डर केलेला आहे. खूप फेमस शॉप आहे मित्रांनो हे पुण्याच्या सदाशिव पेठेतली. मित्रांनो, आप तुम्ही नवीन असाल आपल्याला चॅ चॅनलवर तर लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. आपण सर्व इंडियाच्या प्रत्येक सिटीमधले फूड जे शॉप आहेत मोठे मोठे तिथे सर्व कवर करणार आहोत मित्रांनो आपल्या चॅनलवर, आणि याची व्हिडिओ तुम्हाला अपडेट केली जाईल. खूप डिलिशियस तडका लावून तिखा बनवतात मित्रांनो हे.
मसाला डोसे तीन बनवा, एक बनवा.
टाइम लगेगा रे.
थोड़ी सांभर बताओ, थोड़ा
मला एखादी प्लेट बाहेर देता का?
बाहर दे दे, वीडियो का बनवाना.
बाद में बता दे.
पहले सौ रुपये दिया.
समुद्र कैसे रखा?
कैसे बनवा, फटाफट फटाफट.
मित्रांनो, आज आता आपला फायनली रेडी होत आहे मसाला डोसा. दादा देतील आपल्याला थोड्या वेळातच आणि उत्तप्पा पण भेटेल आपल्याला. हा रेडी झालेला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, चार मसाला डोसा मी आज ऑर्डर केलेलं होतं. पन्नास रुपयाला एक असे दोनशे रुपयाला.
लेट पड़े ना.
खूप डिलिशियस असा बनवला आहे मित्रांनो. प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.